हो ताई, मयुरी ताई, अगदी बरोबर. तर मी आहे कोकणामध्ये. आम्ही रात्री तिकडून त्यांच्या घरून इकडे आलो ना, आणि त्यामुळे मग ही अपडेट द्यायची राहिली होती. तर आता आम्ही कोकणामध्ये आहोत आणि इथं जो सकाळी तुम्ही घरातला व्हिडिओ पाहिला तो त्यांचा इथलाच घर आहे आणि त्यामध्ये एवढं उलट नाही दाखवलं, एवढं नाही दाखवलं म्हणजे त्यांचं घर वगैरे एवढं पूर्णपणे नाही दाखवलं. खूप सुंदर आहे आणि खूप मोठं आहे. आणि काही ताईंचं अशी कमेंट की दादा ते तुझे नातेवाईक आहेत काय किंवा तुझ्या नात्यातले आहेत काय, तर तसं काही नाही. रक्ताच्या नात्यापेक्षाही जास्त अनमोल नातं असतं तो म्हणजे माणुसकीचं. आणि ते दादा रक्तातले जरी नसले तरी पण त्यांनी मला त्यांच्याहून जास्त मान सन्मान दिला आहे आणि माझ्यासाठी खूप काही केलं आहे त्यांनी. पूर्ण फिरवलं त्यांनी मला मुंबई वगैरे. मग त्याच्यानंतर आम्ही खूप काही एन्जॉयमेंट केली, खूप काही आम्हाला शॉपिंग वगैरे करायची होती ते केलं. त्याच्यानंतर आम्ही रात्री तिथे आलो आणि मग सकाळी उठून नाश्ता वगैरे करून आम्ही आता फिरायला आलो आहे. काही तर आहे इथे, इकडे प्लॅन आहे. मग आम्ही तिघंजण आलो आहे, दादा, मी आणि तो गाडी चालवणारा. दादांना पण गाडी चालवा येत नाही, मला पण हे येत नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, मी मध्येच व्हिडिओ स्टॉप करतो आहे, कारण खेड्याकडे जरासे लोक बघत राहतात ना. सिटीमध्ये कसं की मुंबईमध्ये समजा मी काल तिथं लोळत जरी पडलो असतो रस्त्यावरती तरी लोकांनी लक्ष दिलं नसतं, कारण की बाबा त्यांना माहिती आहे हे यांचं व्हिडिओचं वगैरे असतोय असा तसं. आणि अशा खेड्यापाड्यात जरासं नसतोय ना माहिती वगैरे, त्यामुळं जरा लाज अशी वाटते ना. तर खरंच दादांनी खूप मोठा आधार दिला आहे आपल्याला. आणि आम्ही आज देखील खूप अशा काही ठिकाणी जाणार आहोत, काय काय पाहायला वगैरे, मग ते काही तुम्हाला दाखवेलच. आणि काहींची कमेंट अशी होती की पळून गेला आहे जिम्मेदारी सोडून असं तसं. एका दादानं कमेंट केली. ताईंनं, माझ्या सर्वच ताईंनं खूप चांगल्या कमेंट केल्या. कल्पनाताई, अंजलीताई, मयुरीताई, वैशालीताई, आणखीन सुजाता ताई, निमूताई, ललिताताई, सविताताई, आणखीन भरपूर ताई आहेत. मग एवढ्या ताई झाल्यात ना, ताईंची नावं देखील लक्षात राहत नाहीत. इथपर्यंत येतात, फुटत नाही दादाडा, नावं निघत नाही त्या नावांची. खरं तर एका दिवशी मी जेवढ्या पण माझ्या ताईंची कमेंट असते ना तेवढ्या एका ठिकाणी लिहूनच काढेल.
म्हणजे लिहून काढेल म्हणजे सर्व ताईंची नावं असं लिहून त्यांचा मी मनापासून आभार मानेल. एवढं जरा आता धावपळ आहे ना माझ्या मागं, धावपळ म्हणजे नवनवीन ठिकाण पाहण्यासाठी आम्ही इकडून तिकडे इकडून तिकडे पळत आहोत ना, त्यामुळे. आणि दादा आणि आम्ही गावी आलो, मग इथं कोणी राहत नाही आहे ना, मग त्यामुळे आम्ही नाश्ता वगैरे सर्व काही बाहेरच केला आहे. बाहेर नाश्ता वगैरे करून आम्ही आता या ठिकाणी आलो. इथं एक छोटंसं गाव, इकडं कोकणामध्ये कसं की गावं पूर्ण जंगलात आहे आणि आम्ही रात्री 2 तासाचा प्रवास पूर्ण जंगलातनं करत होतो. एवढी बापरे बाप, नुसता अंधार आणि पूर्ण गच्च झाडी. तशात गाडी वगैरे जर घोटाळा झाला, माणूस घाबरूनच गॉन व्हायचा. चांगले आहेत बरं काय कोकणातले लोक. आणि इथं त्यांच्या गावी ज्या वेळेस आलो आम्ही, सकाळी खूप जण आले भेटायला. खूप जण बघतात व्हिडिओ इथं आपले व्हिडिओ, आणि खूप जण आले, म्हणत होते की चांगला आहे दादा तू असा तसं. आणि हो सॉरी, मी तुम्हाला जे काही ती आंब्याची बाग म्हणत होतो ती आंब्याची बाग नव्हती, तो सोनचाफा आहे. सेम तसे झाडं दिसले मला, सेम टू सेम त्या आपल्या आंब्याची झाडं असल्याने वाटलं, म्हणून मी सरळ बोललो आंब्याची बाग आहे. कुत्रा पण बहुतेक आपल्याला भेटाय आलाय, चावल पिवल उठून निघतो आपलं दादाकडे. तर काय म्हणत होतो मी, हां, तर ते चाफ्याची झाडं होती आणि मला वाटलं सोनचाफा आहे तो, मला वाटलं आंबा आहे म्हणून मी आंब्याची बाग म्हटलं. मग नंतर दादा, मी म्हटलं दादा याला लागत नाही आहे काय फळ वगैरे? त्यांनी म्हटलं फुलं लागत्यात आणि त्यांनी सकाळीच तोडून नेलं. म्हटलं फुलं आंब्याची तोडून कसं काय बरं, कशासाठी? अरे येड्या, सोनचाफा आहे तो, आंबा नाही आहे, असं मग त्यांनी म्हटलं. मग खूप असा हे आहे बरं काय, जंगली खूप आहेत बाबा इकडे, भरपूर दाट असे. दादाकडे निघतो नाही तर दादा शोधत बसायचा हा कुठं गेला म्हणून.